मग तिथं बसलो तिथंच उठाय.
ती तसंच कर. कोणी कंटाळा आणला? आईनं. काऊन कंटाळा आणला आईनं? कशाला नाही म्हणती? आ, कशाला नाही म्हणती? ए शानू, कशाला नाही म्हणती आई? हा, कशाला कशाला नाही म्हणती? मोठ्याने सांग, मोठ्याने सांग.
इकडं पाय बघ, कुंकू कधी लावलं हिला.
काय केलं आज शानू?
मी भाजी करते, भाजी.
आता भाजी कुठं करते या वेळेला?
मांडी घाल, मांडी घाल.
उपवास नाही का तुला आज?
नानाला उपाशी म्हणा.
उपवास नाही खरं?
अगं अगं, दात फोडाल ना.
आजी कुठे गेले होते?
आजी आजी होत्या.
दारी टाका, दारी टाका कुठं?
खाली कोण आलं होतं ग? खाली कोण आलं होतं?
आजी.
कोणत्या आजी?
कोणाच्या घरच्या? कोणाच्या घरच्या?
कोणत्या आजी होत्या? थांब, तिला सांगते. कोणत्या आजी होत्या? कोणत्या आजी होत्या?
आजी मध्ये आजी.
हा, कोणत्या
म्हातारी आजी.
मध्ये आजी.
कोणत्या आजी होत्या त्या? कुणाच्या आजी होत्या त्या? कुणाच्या होत्या त्या आजी?
पाहुण्याच्या.
कोणत्या पाहुण्याच्या? कुणाच्या ग? आजीला विचार, कोण होत्या म्हणत आजी?
आजी.
हा,
पाहुणा होता.
पाहुणे आजी होत्या.
पाहुणे आजी होते आजी.
पण कोणत्या पाहुण्या आजी होत्या?
परी.
पैसे बापा.
परीच्या.
पैसे आजी.
परीच्या आजी होत्या का?
हा, तुम्हा
तर
हा.
तुम्हा तान.
पाय बरं शानू, आजी काय म्हणते बघ बरं.
मग हा,
आजी. बदली आजी कुठे होत्या?
ते त्या घरी होते.
गोल होत्या का?
हा.
आता बरोबर.
आजीला द्या.
त्या आजीला चहा प्यायला का नाही बोलवलं शानू दिदी तू?
हा.
आजीला ते चहा प्यायला का नाही बोलवलं?
वर आणायचं त्याला आपण चा
ओ आमचा त्याला.
तू म्हणली का त्यांना चहा प्यायला चला म्हणून आमच्या घरी?
चा करा वर आला असता.
आमच्या घरी नाही का रे बापा?
म्हणली होती का तू चहा प्यायला चला म्हणून आमच्या घरी त्या आजीला?
त्या आजीला नाही का?
ओ मामाच्या आजीला बोलली का तू की चहा प्यायला चला आमच्या घरी? बोलली होती का नव्हती?
नाही.
म्हणली ना.
ओ मामा गेले.
कुठं गेले?
ओ पिता.
हा,
ऑफिस.
ओ पिता.
आणि पप्पा कुठे गेले?
पप्पा विमानात.
विमानात.
विमानात कुठे गेले?
हा.
कुठे गेले विमानात बसून?
पाण्यात.
हा, पाण्यात.
कशाचं?
आतून बोललेले.
नाही, ते विमानात बसून गेला, बसलेले नाही व्हिडिओ आजी. ते विमानात बसला, नंतर तिथं उतरल्यावर त्यानं ते फोटो टाकले. अरे सांडली काय सानू तू?
सांडली.
सांडली?
बर खेळा बर बर.
पैसे पैसे पडले तिचे,
बसल्या बसल्याच सांडली.
पैसे पडले, पैसे उचलते अगोदर.
नाही, ती भाजी करायची.
ए शानू दीदी,
बाबाजी कोणती?
मांडी घाला, मांडी घाला.
भरू काय?
तिला खेळायचं भरायचं कसं?
बाजी तुझे पे.
आपल्या घरी कोणाला उपास आहे महिन्याचा?
त्याला
नावाला.
हा,
त्याने धरला उपास महिन्याचा.
आता
महिन्याचा धरला का?
हा
हा, अब दोन चार रोज झाली ना, परतूनला पसून धरतो ते.
एक महिना का?
हा.
हा
आणि एक टाइम जेवायचं का मग फक्त?
हम्म.
हा, संध्याकाळी जेवते.
आणि दिवसभर मग?
दिवसभर काय नाही, थोडंसं शेंगदाणे खाते.
हां,
थोडंसं सकाळी जरासे शेंगदाणे खाते ते फक्त.
फळं वगैरे आणावं लागतील मग आता.
हा, आता इथं भेटते ते इथं आणा फळ सेब हे.
हा, आण बापा.
आज खाल्ला एक सेब होता तर सुदर्शनला रात्री सेब पण ते आणलं होतं ना.
हम्म.
सानून ते ना खाल्ला एक सेब.
आजी तुम्हाला किती उपास आहे आता या महिन्यात?
शनिवार सोमवार.
शनिवार कसं काय धरायला तुम्ही मध्ये जाता?
ते या महिन्यातले.
शनिवारच्या अंधार असला तसं धरतो.
कशाचे? नरसिंहाचे का?
हा.
आणि सोमवार?
सोमवार.
सोमवार बी धरायला का तुम्ही?
मग हमेशाचे नाहीत, या महिन्यातले.
हां, आणि एकादस?
एकादस हमेशाची आहे.
मग किती उपास होते? चतुर्थी असन पुन्हा.
मला नाही ते.
चतुर्थी गणपतीची काही भक्ती करत नाही का आजी तुम्ही?
नाही नाही.
हां, काऊन
नाही, उजवायचे उपास नाही.
नाही? नाही, पण चतुर्थी धरायला पाहिजे ना, सगळी दुनिया चतुर्थी धरते आज. गणपती गणपती कसा पावन मग तुम्हाला?
ते धरलीच नाही चतुर्थी कधी.
सर्व महिन्यातली, ह्या महिन्यातली धरते ना.
धरता का या महिन्यातली?
हा.
आणि मंगळीचे मंगळवारची चतुर्थी अंगारका?
ते अरे ते का लहान आहे का बापा, गरिबीला हे सोमवाराचंच कसं झालं, उजवले तर कशा येडे वाकडे.
कुठं कोण उजवायला चतुर्थ्या बी चतुर्थ्या.
पण चांगली उजवली ना आजी तुमची, सोमवार चांगले उजवले.
हो ना. आणि चतुर्थ्या उजव्या, चतुर्थ्या उजवणं लागतात. मी या अशा अवघड उपासना नाही आणि सोमवार धरले नसते.
एखादच नाही उजवावं लागत का?
ते नाही.
पंढरपूरला जायला गेले की एकदा उजून टाका, बंद करा आता आजी उपवास धरणं.
बरं, मी ना मग पंढरपूरला.
हा, पंढरपूरला ते नाही न्यायचा लाड नाही आता आजी तुमचा.
नाही बापा, नाही रे बापा, खरंच नाही.
<laughs> आजी तिथे एवढ्या गर्दी तर काहीच मिळ नाही तुम्हाला.
नाही बाई, कुठं न्यायच्या लायकीच्याच नाही
गाडीत नेलं ना, गाडीतच बसून राहणार नाही कुठं बी. आई
उगं नेलं म्हणजे नेले आळंदीला तिथे बसून.
तू काऊन हसायला लागली? तुला कशाचा आनंद झाला सांग बरं?
त्या दरबारातून तर आले ना आळंदीच्या.
हा, आळंदीच्या दरबारातून आल्या.
मांडी घाल ग, मांडी घालून स्वयंपाक करत असते. सानू, मांडी घाल.
बघा किती छान स्वयंपाक करायला आमची शानू दीदी.
हा,
काय भाजी बनवणार आहे आज?
शानू, कोथिंबीरची सोडून दुसरी कोणती भाजी करणार आहे?
शेपू शेप शेपू शेपूची.
शेपूची भाजी करणार आहे का तू? कर बरं मग पटकन जेवण करून मला जायचंय भूर, विमानात बसायला जायचं मला पण.
चांगलं नेते का?
जायचं तुला पप्पा संग जायचं विमानात बसायला?
हा.
जायचं? इथून येतं का
कुठून येतं ग?
ये इमान कुठं चाललं?
कुठं चाललं?
नाही मम्मी,
धुणं राहिले खाली.
मुंबईला.
ब
मम्मी ती मी म्हणे
बसायचं का मग त्याच्यात?
आता सु सुदर्शन कुठं उतरला असं?
ये मग इमान
गुजरातला सुरत,
गाणे उतर
समुद्राच्या जवळ आहे आजी ते.
हो ना, सुरत आहे ना.
माहिती आहे तुम्हाला सुरत?
ऐकू येत.
ऐकलेलं आहे का?
हा.
मुंबईच्या पुढे आहे ते.
हो ना.
पावसाचंच हे वाटत होतं, म्हणलं लय पाऊस आहे म्हणते पुढं.
पावसाचं काही नाही का?
काही नाही होतं.
दवा
तिथे ती म्हातारी बसली तर बोलू दे ना, दोघी बोलतच मला.
एका घंट्यात गेला.
बाबा
आणि इथं जाय म्हणलं वर इथं आली नाही.
ती दुसरं कोणी बोलत असेल ना दोघं तिघ, ती
हा, ती काहीच बोलू दे.
पाडू का?
बिलकुल बोलू देत नाही ती. तिला असं वाटतं आपलंच ऐकावं यांनी.
हा, दूध पाजते त्या हिला, दूध पाजते भाऊजीला.
बावलीचं नाव काय ठेवलेलं आहे तू?
नाही बाबाचं नाव ताई
हा हा
आजीचं नाव काय?
आजीचं नाव माहिती आहे तिला आजीचं.
ताई
हा.
आता बावलीचंच नाव काय सांगते पाहती नवीन. शानू, बावलीचं नाव सांग. हा झालं, घेतलं घेतलं त्यांनी खाल्लं.
तुला
हा मला पण दे, मला पण दे,
बस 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 झालं.
मला. ए शानू, बस झालं बस झालं, खाल्लं त्यांनी.
बस बस बस.
पोट भरलं मग. मग पोट भरलं.
हा, मांडी घाला, मांडी घाला.
करा पोळ्या लाट.
गॅसवर ठेवी पातीला.
घरी आहे पोळपाट बेलणं.
कोळपाट बेलनं कुठे आहे तुझं दीदी? ए शानू दीदी,
घरी घरी आलं म्हणा.
नाही उंदा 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 आधी ना दिना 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 दिना
हा हा, करायचं ना, थांब ना, भिजवते मी. उंडा भिजवायचा ना आणखी भिजवल्यावर देते ना. नाही.
अगं उंडा भिजवल्यावर.
उंदा दे मला उंदा उंदा दे उंदा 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 दे उंदा दे.
ए अगं पोळ्या करायच्या ना, तिकडे जाऊन कर बरं. आण बरं तिकडून उंडा.
तिथं कदर देईन ती.
हा
तिथं कदर देईन.
कदर तर द्यायला ती नंबर एकच आहे.
मग तिथं बसलो तिथंच उठाय.
ती तसंच करते आजी, दोन कोणी बोलत असलं ना की ती बोल बिलकुल हे करत नाही, बोलूच देत नाही आपल्याला.
हा.
काय म्हणत होते आजी?
काय नाही सांगत होते गरिबीच.
काय गप्पा झाल्या तुमच्या?
आमच्या गप्पा तेच आता, असे दिवस काढे तसे दिवस काढे.
करमत का? करमत का नाही म्हणले असेल ना, करमत का नाही?
आता कसं तुमच्या माग करमी.
त्याला करमत का पण?
त्याला करमत, त्या म्हणल्या मी जाणार नाही गावाकडे.
त्याला इथंच करमत आजी. तुम्ही नाही म्हणल्या का मला बी करमत का? तुम्ही नाही म्हणल्या?
मी मला नाही, मी ते आहे ना नाही गोष्ट काढी, मी नाही काढी बाबा.
नाही त्याला
आणि तुमच्यामुळं करमत ना रे.
पोरीमुळं.
हो पोरगी आहे, सोनालीनं फोन केला तर करमत का म्हणलं, पोरगी आहे तर करमत काय.
ही पोरगी लय त्रास देते का? त्रास देते तो आजीला
आणि खरं तर मग पोरगी वाचूनच करमा लागलं, पोरी वाचून.
पोरीमुळं.
हा
ए
आता खाली बसले तिला कदर द्याला.
ए काऊन कदर देते का आमच्या आजीला तू? कदर काऊन देते आजीला? आजीला त्रास का देते तू?
वर आली जाय म्हणलं तर आली नाही ती.
तिला आजी तुमच्याशिवाय कटतच नाही तिला एक मिनिट बी. हा त्याच्यामुळं ती का वर येईन मी तिला.
तिची आजी रोहिणीच्या याला गुंतली होती तर मीच होती तिला घ्या ठेवायला लहान.
तवा लय लहान होती आजी ती.
हो ना, मग दोन चार महिन्याची का सहा महिन्याची होती.
स्वयं स्वयंपाक करत
माझ्या हातात बोले हे आता बोले माझे
कर मग आता पोळ्या कर पटकन दिशी, मला जेवायचंय. कर पटकन पोळी.
बोली करायची का?
हा
हो माता करायचा
काय
कोमाट्याची भाजी
कोण
कोमाट्याची नाही, आज काय कर, शेपूची भाजी कर.
तुपाची भाजी करतो का?
हा छान छान कर एकदम. हा हा एकदम छान.
छान करतो का? आणि ओ माता करू, ओ माता
हा बेलणं कुठे आहे तुझं?
मला आता माझा माझा आता बोले
बेलणं कुठे आहे? बेलणं बेलणं कुठे आहे पोळ्या लाटायचं?
आ
बोळ बेलणं कुठे आहे? कोळ पोळपाट बेलणं
घरी ये म्हणा,
गोली
मग इकडं का नाही आणलं तू?
आता गेल्यावर आणू म्हणा.
आजीला म्हणा तुम्ही कसं काय विसरले आजी?
आधी आधी तुम्ही कुठं इथे या?
आजी
बाई मला ध्यानच नाही हो.
आधी देत नाही.
आजीला ध्यानात नाही का? अरे मग आता आजीला म्हणावं पुढच्या वेळेस घेऊन या म्हणावं,
आधी तू कुठं घेऊन या
हा
विसरू नका.
इथं आधी
इथं माझी पंचायत व्हायली, स्वयंपाक करायला पोळपाट नाही.
नाही नाही
आता तो पकड
अं, पोटभर हसू येत. पप्पा कुठे आहे?
स्वयंपाक.
पप्पा
बेनला कुठे आहे? गले तोला बेंग बेनला
हा घरीच ठेवलं, पण पप्पा
पप ताई तुमचं नाना बाहेर गेले.
नाना कुठे गेले का?
नाना नाना
जेवून गेला का?
नाही नाही, प्राणायाम करायला गेलेत.
येऊन गेला ते. मला आता बोले
नमस्कार सगळ्यांना. काल व्हिडिओ नाही टाकला कारण कंटेंट काही विशेष काही नव्हतं काही, आणि रोज रोज काय कंटेंट देणं खूप चॅलेंजिंग असतं बरं का. जेव्हा तुम्ही यूट्यूब चॅनल वगैरे काही सुरू करता ना, त्यावेळेला तुम्हाला रोज कंटेंट देणं म्हणजे आता डेली ब्लॉग म्हटलं तर तुम्हाला रोज काही ना काहीतरी नवीन द्यावं लागतं, काहीतरी कंटेंट बघण्यासारखा तुम्ही पाहू शकाल असा कंटेंट द्यावा लागतो. कारण आपण व्हिडिओ टाकला आणि तुम्हाला आवडला नाही तर मग त्याला काही अर्थ राहत नाही. कंटेंटमध्ये काहीतरी असावं. आता बऱ्याच जणांच्या कमेंट आहे की तुमच्या व्हिडिओमध्ये सानू आणि आजी दिसल्या तरी पुरेसा आहे. अगदी बरोबर आहे. त्या दोघींमुळेच खरं तर चॅनलमध्ये व्हिडिओ पाहायला पण, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला सुद्धा, मला सुद्धा व्हिडिओ करताना खूप मजा येते, कारण एवढ्या छान गोष्टी गप्पा करतात त्या दोघी पण. सानू तर काय हेच नाही तिचं, म्हणजे चॅलेंजच नाही तिला, एवढी कमी म्हणजे दोन वर्षाची ते पण एवढी बोलती, आणि आपण जसं बोलतो तसंच ती सेम टू सेम, म्हणजे इतकं ग्रास्पिंग पॉवर असते लहान मुलांची. खरंच खूप हे जनरेशन ना म्हणजे फार ॲडव्हान्स आहे. फक्त एक प्रॉब्लेम होतोय तो माझ्या लक्षात आला मागच्या काही वर्षा काही दिवसांमध्ये, की मोबाईलमुळे ह्या जनरेशनला थोडा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. म्हणजे सुरुवातीला एकदम फास्ट असतं त्यांचं ब्रेन पॉवर जी आहे, ग्रास्पिंग पॉवर जी आहे खूप फास्ट असते. पण जेव्हा यांच्या मोबाईल हातात पडतो ना तेव्हा थोडं काम बिघडायला लागतं. कारण जे मुलं सार सतत मोबाईल खेळतात ते मुलं पण बघतोय, आणि ज्या मुलांना मोबाईल मिळत नाही, लहान मुलांना दिला जात नाही घरातून, त्या मुलांची एक वेगळीच म्हणजे ग्रास्पिंग पॉवर, बोलण्याची पॉवर खूप जास्त असते. लहान मुलं मोबाईलमुळं काय व्हायला लागलं, शांत बसायला लागले, ते कम्युनिकेट करत नाहीये. आणि लहान मुलांचंच नाही बरं का, सगळ्या म्हणजे आपल्या माझ्या वयाच्या, माझ्यापेक्षा जास्त वयाच्या सगळ्याच लोकांसोबत व्हायला लागलं की माणसाचं कम्युनिकेशन जे आहे म्हणजे संवाद कौशल्य किंवा संवाद साधण्याची जी ही म्हणजे जी पूर्वीच्या लोकांची जी शेजारी कोणी बसलं की संवाद साधायचे, विचारायचे कुठले काय कसं आहे काय सगळं विचारायचे. आता तशी गोष्ट राहिली नाही. तुम्ही बस स्टँडवर बसा नाही तर कुठेही बसा, मोबाईल आपण हातात घेतो. अगदी मी पण पण मी ते टाळायचा प्रयत्न करतो बऱ्याचदा, कारण ही गोष्ट आपल्याला कळली तर आपण ती आपण ती हे केली पाहिजे. तर हे संवाद कौशल्य जे आहे, संवाद जे होतोय तो बंद झालाय. आणि लहान मुलांच्या बाबतीतही तसंच झालंय. लहान मुलं सुद्धा आपल्या आईवडिलाशी असं इंटरॅक्ट होत नाही, खूप छान मोकळं गप्पा मारत नाही. ते कारण का की तो त्यांचा वेळ ते मोबाईलमध्ये घालतात. आणि बरेचसे आईवडील सुद्धा त्यांचे मोबाईलमध्येच असतात. कारण आता त्याला म्हणून काही फायदा नाही, बऱ्याच लोकांचं काम हे मोबाईलवर झालंय. वर्क फ्रॉम होम असेल किंवा इतर आय टीचे वगैरे कामं करत असतील तर त्यांचेसुद्धा हेच प्रॉब्लेम आहेत की त्यांना मोबाईलवर जास्त वेळ द्यावा लागतो आणि मग त्यातून त्यांचा स्क्रीन टाईम वाढतो. आणि मग इकडं मुलं जेव्हा त्यांच्याशी बोलायचं असतं तेव्हा ते मोबाईलवर असतील, जेव्हा यांना बोलायचं असतं पालकांना मुलांशी तेव्हा मुलांना मोबाईल खेळायचा असतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मोबाईलनं फार प्रॉब्लेम व्हायला लागले. कालच एक म्हणजे ही गोष्ट खरंच आपल्याला नाही का लक्षात घेतली पाहिजे, कारण इथल्या मुलांसोबत पण जेव्हा खेळतो ना मी, की आता आपण बऱ्याच गोष्टी बघतो ना की मुलं उत्स्फूर्त कधी असतात, एकदम ॲक्टिव्ह कधी असतात, पण या मोबाईलमुळे त्यांची ॲक्टिव्हनेस कमी व्हायला लागली. तर हा एक प्रॉब्लेम आहे. पण आम्ही प्रकर्षानं म्हणजे लक्ष देऊनच बघतोय की सानूकडं जास्तीत कमीत कमी मोबाईल द्यायचा, थोडाफार तिला एक एखादं व्हिडिओ पाहायला, गाणं पाहायला, तिला गाणं खूप आवडतं ऐकायला, ती बघायचं काही एवढं हे नसतं तिचं. आणि रील रील बघणं तर हे सगळ्यात घातक आहे लहान मुलांनी, कारण त्याचा डायरेक्ट स्मरणशक्तीवरही परिणाम होतो, आपल्यासुद्धा मग स्मरणशक्तीवर परिणाम होतो. तुम्हाला असं कधी होतंय का की मोबाईलवर आपण काहीतरी बघतोय आणि अचानक आपल्याला एक गोष्ट आठवते ना, आपण मोबाईलमध्ये दुसऱ्या ॲपमध्ये जायचंय आपल्याला आणि नेमकं आपल्याला काय करायचं होतं हे विसरून जातो. मी तर खूप वेळा विसरतो आणि हे बऱ्याच जणांना व्हायला लागलंय. मी बऱ्याच लोकांशी पण बोललो, बऱ्याच मित्रांशी पण बोललो. असं होतं का की एक ॲप आपण बघतोय, इंस्टाग्रामवर आपण रील बघतोय आणि त्याच वेळी आपल्याला व्हॉट्सअपवर काहीतरी बो कोणाला तरी मेसेज करायचा आहे आणि आपण इंस्टाग्राम बंद करतो, पण आपण त्याच क्षणाला विसरून जातो की अरे आपल्याला काय करायचं होतं, व्हॉट्सअपला कोणाला मेसेज करायचा होता, की पूर्णपणे ब्लँक होऊन जातो आपण. तर हे कारण याच्या मागं सायंटिफिक म्हणजे एक मानसिक पण कारण आहे त्यात की आपण जे रील बघतो, रीलनं काय होतं, सतत डिस्ट्रक्शन होतं आपल्या चे मेंदूला. म्हणजे दहा वीस तीस सेकंदाची रील बघतो आपण एक मिनिटाची आणि लगेच बदलतो. एक डान्स असेल तर लगेच एक भांडण असतं, असं बदल बदलत बदलत जातं. त्यामुळे आपला मेंदू डिस्ट्रक्ट होतो आणि मेंदूला नाही का असं ते समजून घ्यायला वेळ कमी मिळतो आणि समजून घ्यायला वेळ कमी मिळाल्यामुळं काय होतं, तो डिस्ट्रक्ट व्हायला लागतो आणि मग काय होतं, स्मरणशक्ती आपली कुठंतरी त्यातून कमी व्हायला लागते, आपण लक्षात ठेवण्याची क्षमता कमी व्हायला लागते. मला तसं व्हायला, त्यामुळे आता मी रील कमीत कमी केलं आहे. लॉंग व्हिडिओ तुम्ही बघू शकता, लॉंग व्हिडिओ पाहिले तरी काही प्रॉब्लेम नाही, पण शॉर्ट्स आणि रील्स ह्या खूप डिस्ट्रक्ट करतात आपल्या मेंदूला आणि लहान मुलांना तर खूप जास्त परिणाम होते. त्यामुळे त्यांच्यापासून तर हे आपण जपलं पाहिजे. आणि काल तर व्हिडिओ नव्हता, या व्यतिरिक्त एक कमेंट पण होती की तुमची संस्था काय कम काम करते दादा. तर आपली जी अविरत सेवा फाउंडेशन संस्था आहे ती गोरगरिबांसाठी काम करते आणि काही जॉबची जर काही संधी असेल तर आपण वेगवेगळ्या लोकांना जे आपल्याकडे अप्रोच होतात. आता मी जर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की आमच्याकडे जॉब असेल तर सांगतो मी, तर तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात मला सांगाल की कुणाला तरी जॉब पाहिजे, तर आपण जिथं अवेलेबल असेल तिथं करतो. पण एवढे नसतात की आपण सगळ्यांना आवाहन करू शकतो यूट्यूबवरून की तुम्हाला जॉब लागत असेल तर मला सांगा. तर जसं रिक्वायरमेंट येतात, कुठं जिथं काही जॉबची संधी असेल तर तिथं आम्ही करत असतो की जॉब कोणाला लावून द्यायचा असेल, सिक्युरिटी असेल किंवा कुठं बरेच कामं असतात पुण्यात, भरपूर ठिकाणी कामं आहेत. तर तशी कामं असतील तर ते पण मी आम्ही सांगत असतो संस्थेमार्फत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आम्हाला पुढच्या महिन्यात एक हे सुरू करायचं आहे की जे आम्हाला आश्रमच सुरू करायचा होता, वृद्धाश्रम किंवा अनाथाश्रम. पण अनाथाश्रमाला खूप परवानग्या लागतात, पण वृद्धाश्रम आपण करू शकतो. पण वृद्धाश्रमासाठी आपल्याला अशी जागा मिळाली नाही योग्य की जिथं आपण त्या वृद्धांचं सगळं व्यवस्थित करू शकू. तर त्यामुळं आता आम्ही बेसिक सुरुवात आम्ही अशी करणार आहोत की जे काय वृद्ध आहे, जे निराधार आहे, त्यांना आपण डब्बे द्यायचं नियोजन करणार आहोत. ते पुढच्या महिन्यात आता ते जागा आणि ते सगळं फायनल झालं की प्रत्येक दोन टाईमचे डब्बे, म्हणजे आता बरेच वृद्ध असतात, काहींना म्हणजे अपत्य नसतं किंवा त्यांची मुलं सांभाळत नाही, तर अशा लोकांसाठी आपण दोन वेळचे डब्बे सुरू करण्याचा विचार आहे आमच्या संस्थेमार्फत. तर ते आता बघूया पुढच्या महिन्यात कसं वर्क करतं तर. पण ते ठरलेलं आहे की संस्थेमार्फत आपण किमान एक पाच पन्नास डब्बे तरी आपण देऊ शकलो पाहिजे एक वेळचे. म्हणजे जवळपास पंचवीस तरी जोडपे असेल किंवा पन्नास लोक तरी आपण त्यांचं जेवणाची व्यवस्था करू शकलो पाहिजे, असा एक विचार आहे संस्थेमार्फत. ते येणाऱ्या काळात सुरू करणारच आहोत आपण. आणि बरेच ह्याच गोष्टी असतात की आपल्याला जे आहे सेवाभाव असणं खूप गरजेचं आहे आणि आपल्याला बऱ्याच लोकांची मदतही होते हे करण्यासाठी, कारण प्रत्येक गोष्ट तुम्ही स्वतः खिशातून तर करू शकत नाही. यामध्ये मदत करणारे भरपूर लोक आहेत जे सातत्यानं मदत करतात, त्यामुळे हे कामं शक्य होते. आम्ही बऱ्याच लोकांना किराणा किट वाटप केले. पुण्यात जर पुण्यात जर कोणाची खूप अडचण असेल तर त्यांना आपण मदत पोहोचवू शकतो, काही अडचण नाही. किराणा किट वगैरे असेल तर ते आपण पोहोचवण्याचं काम करतो, कारण दर आपण खूप आतापर्यंत असंख्य किराणा किट वाटप केलंय लोकांना. त्यामध्ये ज्या काही जीवनावश्यक वस्तू असतात घरात, खूप लोकांची परिस्थिती अशी असते की आप त्यांना पूर्ण म्हणजे किराणा भरणं सुद्धा म्हणजे हे नसते, परिस्थिती नसते किंवा काही अडचणी असतात, घरात कोणीतरी व्यसनी असतं किंवा कोणाचं आजारपण असतं. तर अशा वेळी आपण आपली संस्था त्यांना मदत करते. आणि आपली संस्था एकटी नाही की आपल्या संस्थेसोबतही अनेक संस्था असतात, ती सुद्धा मदत करण्यासाठी पुढे येतात. तर मग त्यांच्या तर मार्फतही मदत होती आपल्या संस्थेमार्फत. आणि हे आपण आपलं एक आनंद म्हणून किंवा आपल्या संस्थेमार्फत कोणाला मदत करावी म्हणून यातूनच चालतं हे काम. आणि हे काम करायला खूप मजा येते. मागच्या लॉकडाऊनपासून आम्ही हे काम करतो आणि भरपूर लोक आहेत आमच्यासोबत हे काम करायला किंवा मदतीसाठी सुद्धा पुढे येणारे भरपूर लोक आहेत. असे काही लोक असतील तर त्यांना आम्ही नक्की मदत पुरवू आणि संस्थेमार्फत त्यांचं जे काय जेवढी मदत होईल लोकांना तेवढी आपण करणारच आहोत. आणि हे आपलं काम खूप छान आहे, मला खूप आवडतं वैयक्तिक सोशल वर्क, आणि आम्ही त्यातूनच हे करत असतो. आता राहिला विषय लग्नाचा. लग्नाच्या कमेंट काही बंद झाल्या, पण बऱ्याच जणांना प्रश्न असतोच की लग्न करा लग्न करा. तर पुढच्या महिन्यात प्लॅनिंग आहे लग्नाचं आणि त्याची स्टोरी पण मी तुम्हाला सांगणार आहे, का उशीर झाला, कशामुळे झाला आणि आणखी काय समस्या आहेत आणि त्या कशा सोडवायच्या आहेत, ते सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तो या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.